परिसरातले भटके कुत्रे मोजण्याची जबाबदारी आता शाळेत मुलांना शिकवणाऱ्या शिक्षकांवर सोपवली गेली आहे.
तुम्ही नवीन म्हणजे गांजा कमी प्याजा, बरं प्याला तर पॉवरफुल एवढा पेजाऊ नका की सकाळी कळाव लोकायला है ना. 90 कमी हाना. कुठून तुम्हाला सुचते? शिक्षक म्हणजे तुम्हाला देवळातला घंटा वाजतो का रे? देवळातला घंटा वाटतो, त्याचा सन्मान करणं तुमचं काम आहे ना. त्याला पिलर ऑफ the nation म्हणतात, देशाचा आधारस्तंभ म्हणतो. भारतातलं कुठलंही पद घडवण्याचं काम तो करतो. आपण एखादी पेपरवर, मीडियावर बातमी येताना शिक्षकाचा मान सन्मान कसा राखता येईल याची काळजी घ्यायची का नोडल अधिकारी ठेवता, कुत्र्याची पाळत ठेवता? मग त्यांना एक करा ना, लेकरांना आणि शिक्षकांना सांगा काहीच नाही, काठ्या घेऊन दंडुके घेऊन शाळेच्या बाहेर उभं राहा है ना. लेकराला सांगा कुत्र्याचे हेंडकुळे तुम्ही सोडवा है ना. शिक्षकाला सांगा कुत्रं भुकलं की त्याच्या मागं लागा. लेकराला नाही शिकवलं चालतंय, इरी तर छेडी गायब केली, घरूनच एक दंडुका घेऊन याचा आणि दिवसभर कुत्र्याच्या मागं पळजा.